नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे सर्व सर्वांचं. तर आता आम्ही आलो आहोत बागेत, दादा, मी आणि अक्षय आंबे काढण्यासाठी. सगळ्या बागेत असतात गुरखे, पण आता महिन्याची एंडिंग असल्यामुळे थांबत नाहीत आता, ते आपापल्या गावी गेले. त्यामुळे आम्ही आता आलो आंबे शोधायला. इथे राहिलेले काय असतील तर आलो आता आंबे शोधायला. दाखवतो. दादावरती आंब्यावरती, मागच्या आंब्यावरती चढला आहे. त्या आंब्यावरती दिसत असेल तर आतमध्ये आहे, दादा चढलेला आहे. आणि इकडचा व्ह्यू तुम्ही बघू शकता. पण आता मळब आलं आहे थोडी, मळब ऊन मळब ऊन असं वातावरण आहे. आणि इकडे खतरनाक एकदम हवा सुटली आहे संध्याकाळी, बघू शकता. आणि माझ्या मागे पूर्ण डोंगरच आहे, वरती सगळं कंदाची झाडंच आहेत पूर्ण काय डोंगराला, पूर्ण निळं निळं दिसतंय बघा आकाश, डोळ्यावरती उजेड येतोय पूर्ण. चला पुढे आपण बघूया, पुढे अक्षय गेलाय, पण दाखवतो तुम्हाला. ना आंबा पण दाखवतो, एक आंबा मला दिसलाय आता इथेच, बघू शकता. हा बघा आंबा इथे मला दिसलाय, एकदम लहान आहे पण. बघूया कुठे गेलेत काय माहिती. एक तर अक्षय तर पुढेच गेलाय. बघा आंब्याची झाडं, आंब्याची माडाची झाडं पण आहेत बघा, माडाची झाडं पण लागले बागेमध्ये. एकदम थंड वाटतंय. बघा वरती पण डोंगर आहे पूर्ण, डोंगरावरती पूर्ण कलंबाची झाडं आणि काजूची झाडं, पूर्ण बागवर पण साफ आहे एकदम, बाग पूर्ण क्लीन करतात. तर जास्त आंबे नाही आहेत. आम्ही सहज संध्याकाळी आलो होतो, दादाने मग पिशवी घेऊन आले, बोलते आंबे असतील तर बघूया, भेटले तर. तर बघूया, अक्षय इथे दिसलाय मला आता, मग दाखवतो. बघा मागे माझ्या बघू शकता माडाचं झाड पण आहे, इकडे पूर्ण ढग आहे ते बघा, निळे निळे पूर्ण आकाश दिसतंय.
मस्त एकदम गार सुटलाय हवा. ते एक मेन चांगलं आहे, लास्ट स्टॉप पडतं, गार हवा सुटते इकडे पूर्ण. अक्षय इथे होता, कुठे गेला अक्षय? तिकडे फिरतोय खालती. तो अक्षय दाखवतो, गेला वाटतं पुढे गेला तो, त्या साईडला गेला, तिथं होता. आणि जे राखणे असतात गुरखे बागेमध्ये, त्यांनी एक मस्त झाडावरतीच एकदम हे बांधलंय पूर्ण, म्हणजे मासं बोलतात आमच्या भाषेमध्ये. हे बघा, तुमच्या इकडे काय बोलतात कमेंट करून सांगा. हे बघा मस्त एकदम वरती बनवलेलं आहे त्यांनी, म्हणजे अंतर खूप आहे, जेणेकरून रात्री झोपले वरती तर कोणी जनावर वगैरे हे करू नये, म्हणजे त्रास देऊ नये वरती, हे त्यामुळे त्यांनी वरतीच बांधलेलं आहे पूर्ण. मस्त आहे एकदम. तर मग पुढे जाऊया, अक्षय तिकडे जाऊया. तिकडे पण मस्त एकदम दरी आहे खालती तिकडे. आम्ही ओवळी म्हणतो, म्हणजे पहिल्यापासून आंबा होता तिकडे, असं काही ओवळीच म्हणतात तिथे, पहिल्यापासूनच नाव पडलं आहे. मग कालची झाडं पण आहेत, कालची झाडं मस्त धरतात ती. दाखवतो अक्षय आंबे काढतो इकडे. अक्षय वरनं गोंती येऊन आल्यावरती, त्याने मोठी गोणी आंबे काढण्यासाठी. आता
सुंदर अशी गोणी घेऊन आलोय मी. इथून आंबा दिसताय का बघ तुला?
आंबा बघतो बघतो थांब, तुला दिसतोय काय माहिती आहे. बघा अक्षय वरती चढलाय, आंबे शोधतोय वरती चढून, कारण ही कलमं पूर्ण अशी पूर्णतः अशी एकदम खालती आल्यात, भुरटी कलमं आहेत एकदम, दिसत असेल तुम्हाला. त्यामुळे बाहेरून बघितला तर सहजासहजी दिसत नाही आंबा, त्यामुळे वरती चढून एकतर वरती चढून बघावं लागतं, नाही तर खालून दिसला तर नशीब म्हणायचं तुमचं, नाहीतर पूर्ण वरती चढून बघावं लागतात आंबे. अक्षय वरती जाऊन पूर्ण टाळ्यामध्ये चेक करतोय आंबे आहेत काय, असले तर भेटले तर नशीब म्हणायचं. तर आमच्या इकडे पूर्ण वाडी घुसलेली होती आंबे इकडे शोधण्यासाठी पूर्ण, जसे गुरखे गेले तसे सगळ्या सर्व सर्व लोकं आलेली होती. दाखवतो खालती पण दरी, इकडे कडा आहे, दरी म्हणजे कडा आहे इथली, याचा अर्धा हिस्सा म्हणजे अर्धी बाग पुढे आहे, मध्ये रोड आहे छोटासा आणि पुढे बाग आहे, याची दुसरी बाग आहे.
मला दाखवतो मित्रांनो, मला गाडीवर चढावं लागेल. कंपाऊंड बनवलं आहे पूर्ण. हे बघा पूर्ण डोंगर, पूर्ण तिकडे दिसत असेल डोंगर, चारी बाजूने डोंगर आहेत. इकडे माझ्या डोळ्यावरती पूर्ण उजेड पडतो. हे बघा ते खाली दरी आहे पूर्ण, म्हणजे तिकडे पंधरा आणि या साईडला वाली आहे, गाव येतात दोन. रस्ता खालती आहे, वालीमध्ये जायला इथूनच रस्ता आहे. बघू शकता ती घनदाट जंगल आहे खाली आणि ही दरी खाली एकदम खोल आहे, दगड आहे मोठा इथे जिथे मी उभा आहे आता. आणि पूर्ण आता दरी आहे खालती. आणि योगाद्याच्या योगाद्याचं परसव आहे खालती, जांब काजू आहेत योगाद्याच्या. बघा चारी बाजूने डोंगर आहेत, समोरचा पूर्ण नजारा दिसतो इथून. आणि आता इथे उभा आहे मी आणि इकडे पूर्ण कलंबाची बागच आहे इकडे. त्या साईडला एक बाग आहे जिकडे अक्षय आहे तिथे. आणि चिकन आम्ही ह्या साईडला भाजलं होतं चिकन, ह्या साईडला आम्ही चिकन भाजलेलं, लाकडं वगैरे आणलेली होती, वगैरे त्यांना चिकन वगैरे आणलेलं होतं आणि आम्ही ते चिकनची पार्टी केलेली होती. तर अक्षय आला आता आंब्यावरनी, आंब्यावरतून खाली उतरलाय.
आम्ही बागेत राखणे बोलतो
अक्षय आंबा दाखव. हा बघा मित्रांनो, अक्षयने आंबा काढलाय, आंबा भेटलाय शोधून शोधून. का मुलं बरोबर शोधतात आंबे, लेडीज आल्या की त्यांना वरती चढता नाही येत, त्यामुळे त्या खालून खालूनच बघतात. मी आता तर सपलेच जमा झालेत आंबे इथले, काही काही क्वचित भेटले तर.
आम्ही ते राखणे बागेतले
हे बघा मला बोललो झुपकेदार कलंब आहेत एकदम, त्यामुळे बाहेरून दिसत नाही सहजासहजी आंबे, आंब्याची फळी बाहेरून दिसत नाही या कलमामध्ये आहेत.
बागेतले राखणे
सरळ बघितले तर भेटणार, त्यामुळे वरती चढून चेक करणार तेव्हा सरळ. हे काजू झाडं पण लावलेली आहेत, तुम्ही बघू शकता बाग पूर्ण क्लीन केलेली आहे एकदम, त्यामुळे आलात तरी चालण्यासाठी एवढं काय प्रॉब्लेम नाही. अक्षयची बॅग बघू शकता तुम्ही, अक्षयने भली मोठी बॅग आणलेली आहे. पाय अटकलाय आता, सुटका झालाय म्हणजे पाय सोडलाय मी. हा माझा दादा पुढे आहे, त्याच्या पण हातात बॅग आहे, बघू शकता.
घ्यायला माका अक्षय म्हणतो दादा म्हणतो.
ह्याचा म्हणजे त्या टोपांना बाप्या, मी बाप्या म्हणतो लाडाने, तोच म्हणजे मीच नाही सगळेच म्हणतात. तेव्हा तो पण आंबे शोधतोय त्या आंब्यावरती. आणि अक्षय इकडे गेलाय. आणि तुम्हाला मगाशी दाखवलाच मी दरी, हे बघा पूर्ण व्ह्यू, लांबचे डोंगर दिसतात इकडून पूर्ण.
आंबा बघायचा असेल तिकडे येऊ शकता तुम्ही.
आणि ह्याच्यापेक्षा दिसतील माचाला गेल्यावरती अजून दिसतील. अक्षय शोधतोय आता आंबे.
एक सुंदर आंबा होता वरती आहे, पण तो आता भेटणार नाही काढायला.
अक्षय बघतोय आंबा आहे का, वाटतंय दिसलाय असं वाटतंय. त्याने काठी तर काढले आहे,
आंबा पण काढतोय आता.
बहुतेक अक्षयला आंबा दिसलेला आहे.
सुंदरसा आंबा असा आहे माझ्याकडे. माझे तो पडणार आहे आंबा मला वाटतंय.
का एका आंब्यासाठी एवढे अक्षयचे कष्ट चालले, पण शेवटी भेटलाय त्याला.
हा भेटलाय आंबा,
पडला पण जास्त असं चेचला नाही आंबा खालती.
माझ्या हातातून पडलाय. सुंदर आंबा आहे, बघू शकता तुम्ही.
हा बघा अक्षयने आंबा काढलाय.
आंबा आहे बघा.
मग ही तिथे तुम्हाला ओवी मगाशी म्हणत होतो, ओवीचं रान, ते आमच्या ओवीचं रान इथे समोरच आहे. आंबा होता तो आंबा आता तुटल्यात दम आलाय, तुटलाय आंबा. आणि हे बघा व्ह्यू बघू शकता तुम्ही, काय नजारा दिसतोय बघा.
रे
ढग पण एकदम असे आलेले आहेत,
तना तना रे बाहेर काय रे, बाहेर जाम आहे ना.
बघू शकता माथावरून व्ह्यू कसा दिसतोय. हा स्टोकाला आहे आता बागेच्या मी. हे बघा बागेच्या खाली पण म्हणजे जिथं गेट आहे तिथेही दिसतोय, तो गेटही दिसतोय इथून. इथून आम्ही एंट्री केली. आता म-, जेव्हा आम्ही इथून व-, बागेमध्ये एंट्री केली वरती, तो गेट पण तिकडे दिसतोय. आणि हे बघा लास्ट माथावरून पूर्ण डोंगर, त्याच्या समोरचा डोंगरही दिसतोय. अक्षय आंबे शोधतोय वरती झालाय बघा. आता एवढं ते पावसामध्ये तर याच्यापेक्षा खतरनाक व्ह्यू असतो इकडून. ढग एकदम आलेले आहेत, कापसारखे दिसतात ते पण. आणि हे सर्व हे सगळ्यात लास्ट आहे पण दिवा तुम्हाला दिसत असेल लास्टचं, ह्याच्या पलीकडे पूर्ण जंगलच आहे.
मित्रांनो आता आलंय वरती, तुम्हाला म्हटलेलं होतं मातावरती, तर माता सगळ्यात लास्ट टोकाला येते वरती. आणि तिथे एक मासं पण बांधलेलं आहे बघा, गुरख्यांनी मासं बांधलेलं आहे वरती. तर अंतर बघा किती वरती बांधलेलं आहे त्यांनी, आणि कसं बांधलं असेल पूर्ण झाडाच्या वरती, चार फाट्यामध्ये बरोबर बांधलेलं आहे ते. आणि रात्री रात्री तर नसतात, दिवसाचे तिथून पूर्ण बागेचं निरीक्षण करू शकतात. म्हणजे वरती एकदम अंतर मोठं असल्यामुळे वरती जरी बसले ते खालून जर कोण चोर घुसत असेल तरी दिसू शकतं पूर्ण तिथून. अंतर बघू शकता तुम्ही. हे बघा अशी वरती बांधलेली आहे पूर्ण मासं त्यांनी. हे गुरख्यांचं टॅलेंट बघा किती मस्त आहे. पाय तर गळ्यात, वरती अक्षय ते आंबे. हे बघा आंब्याखाली अक्षय आहे इकडे. चप्पल सटाकली आहे माझी, कारण चढण पण तसं आहे. खाली बघू शकता हे बघा, उतारच एवढा आहे की खालती एकदम पाय सटाकला तर खालती गेला. अक्षय या कलमावरती चढलाय, आंबे शोधतोय.
सुंदर असा मोठा आंबा मला भेटलो आहे.
दादा इकडे आहे, त्या कलमाखाली आंबे शोधतोय इकडे.
त्याच्यावर दादा म्हणतात आणि माका अक्षय म्हणतात. अक्षय दादा कोण?
आणि आता आले सगळ्यात लास्ट टोकाला मातर. खाली बघू शकता दुसरा डोंगर दिसतोय, त्याच्या समोरचा डोंगर दिसतोय, एवढं वरती आहे लास्ट टोक. तुम्हाला व्ह्यू दाखवतो लास्ट टोकावरून कसं दिसतंय ते. खालती पूर्ण बाग दिसेल, वर वरून पूर्ण बाग खाली दिसेल. मित्रांनो आता आलंय वरती, तुम्हाला म्हटलेलं होतं मातावरती, तर माता सगळ्यात लास्ट टोकाला येते वरती. आणि तिथे एक मासं पण बांधलेलं आहे बघा, गुरख्यांनी मासं बांधलेलं आहे वरती. तर अंतर बघा किती वरती बांधलेलं आहे त्यांनी, आणि कसं बांधलं असेल पूर्ण झाडाच्या वरती, चार फाट्यामध्ये बरोबर बांधलेलं आहे ते. आणि रात्री रात्री तर नसतात, दिवसाचे तिथून पूर्ण बागेचं निरीक्षण करू शकतात. म्हणजे वरती एकदम अंतर मोठं असल्यामुळे वरती जरी बसले ते खालून जर कोण चोर घुसत असेल तरी दिसू शकतं पूर्ण तिथून. अंतर बघू शकता तुम्ही. हे बघा अशी वरती बांधलेली आहे पूर्ण मासं त्यांनी. हे गुरख्यांचं टॅलेंट बघा किती मस्त आहे. पाय तर गळ्यात, वरती अक्षय ते आंबे. हे बघा आंब्याखाली अक्षय आहे इकडे.
उई, चप्पल सटाकली आहे माझी, कारण चढण पण तसं आहे. खाली बघू शकता हे बघा, उतारच एवढा आहे की खालती एकदम पाय सटाकला तर खालती गेला. अक्षय या कलंबावरती चढलाय, आंबे शोधतोय.
सुंदर असा मोठा आंबा मला भेटलो आहे.
दादा इकडे आहे, त्या कलंबाखाली आंबे शोधतोय इकडे.
त्याच्यावर दादा म्हणतात आणि माका अक्षय म्हणतात. अक्षय दादा कोण?
आणि आता आले सगळ्यात लास्ट टोकाला माथळ. खाली बघू शकता दुसरा डोंगर दिसतोय, त्याच्या समोरचा डोंगर दिसतोय, एवढं वरती आहे लास्ट टोक. तुम्हाला व्ह्यू दाखवतो लास्ट टोकावरून कसं दिसतंय ते खालती. पूर्ण बाग दिसेल वर, वरून पूर्ण बाग खाली दिसेल. मित्रांनो वरून थोडं खालती आलो आहे आणि मला खाली इथे बघू शकता हे बघा ते काजू भेटले आहेत. हे बघा तीन काजू भेटले आहेत आणि ह्या झाडाला काजू भरपूर आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा माझ्या पाठी बघू शकता तुम्ही, हे बघा काय काजू आहेत त्या, ते बघा. आणि हे बघा अवघे तीन काजू भेटले त्याच्यावरती, अजून असतील शोधल्या तर भरपूर भेटतील काजू. अक्षय बोलतो घे म्हणून या, तर मी घेतल्या त्या काजू. ये भी बडी काम की चीज आहे. तर आता जातोय खाली, अक्षय पुढे गेलाय, बोलला काजू घे, घ्यायलाच पाहिजे, काजू आहेत भले आपल्या का म्हणा पण घ्यायला पाहिजे काजू. अक्षय हसतोय काजून. तर मग पाय सावरत नाही मित्रांनो इथून, कारण का उतार आहे खूप खाली, त्यामुळे बाग एकदम उतार असल्यामुळे वरून चांगली हवा लागते झाडांना, त्यामुळे चांगले धरतात आंबे आणि काजू पण चांगले धरतात. तर मी जातो दुसऱ्या रस्त्याने खाली, उतार असल्यामुळे. माझा भाऊ त्या साईड दुसऱ्या साईडला गेलेला. मेन गोष्ट म्हणजे काजू भेटल्यात मला. काजू चोरण्याची मजा वेगळीच. काय अक्षय, काजू चोरण्याची मजा वेगळीच असते एक. तर काजू भेटल्यात आता, तर संध्याकाळी जा मस्त आगीत त्याचा काम करतो फिट मी. तर खाली आलाय अक्षय आहे त्या साईडला, तो तिकडून येतो खाली. आणि एकच रस्ता नाही आहे बागेत बघायला तर मरणाचे रस्ते आहेत. हा बघा इथे इथे मला अक्षय भेटला.
ही बघा आमच्याकडे कच्च्या काजू पण भेटतील, बघू शकता. ही बघा कच्ची काजू आहे इथे, आमच्याकडे कच्च्या काजू पण उपलब्ध आहेत. कोणाला पाहिजे असेल तर सांगू शकता बिनधास्त.
कमेंटमध्ये सांगा.
हां, कमेंटमध्ये अक्षय कमेंटमध्ये सांगा, कच्च्या काजू भेटतील. दहा एक किलो नाही भेटणार, फक्त एक काजू भेटेल. पाहिजे असेल तर सांगा.
हजार रुपयाची भाजी आहे, आम्ही खातो कोकणी कोकणी माणसं.
हजार रुपयाची भाजी आम्ही खातो आमच्या भाजीत. हजार रुपये किलो असणारी काजू त्याची भाजी आमच्या दररोजच्या जेवणात असते. जे विचार करा, कोकणात कोकणात म्हणजे किती सुख आहे आणि कोकणी माणूस किती सुखी आहे तो.
म्हणजे कोकणातली माणसं किती सुखी श्रीमंत आहेत, किती श्रीमंत आहे तुम्ही विचार करा.
आणि कोकणी माणूस तसा पण मनानेही श्रीमंत असतो आणि त्याच्या सवयीनेही श्रीमंत आहे. जरी कोण मुंबईचा जरी परका माणूस आला तर त्याला आपल्या घरी चांगलं एकदम म्हणजे बसून पोटभर खा जेवण वगैरे घालू शकतो असं आहे. तर बघूया आता. आता आम्ही आलो बागेच्या खाली आलो आणि इकडे वरती पुरा डोंगर होता, तिकडून वरून खाली आलो आहे. मित्रांनो आता जातो आहे घरी. आंबा बागेतल्या बाग बघू शकता तुम्ही, दोघांच्या कांद्यावरती आंब्याची जोळे आहेत आणि चालू आहे घरी. आणि लास्टचा आंबा चेक करत होतो कलमाचं झाड, तेव्हा पि पिकलेलं पूर्ण आंब्याचं आंबाच भेटला पूर्ण पिकलेला, बघू शकता तुम्ही बघा. तर आता व्हिडिओ संपवण्याची वेळ आली आहे, तर आम्ही जातो आहे घरी. तर हा व्हिडिओ छोटासा आहे, तर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा व्हिडिओ कसा होता आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Bye bye.